नमस्कार मित्रांनो, मी Yogesh Panchal आणि आपण पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं त्रिकोणी संख्याची सगळी कन्सेप्ट, म्हणजे बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत परीक्षेला विचारले जाणारे सर्व प्रश्न त्रिकोणी संख्येवरती मी तिथं कव्हर केले आहेत. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन मध्ये पिन करतो, अवश्य बघून घ्या. आणि आज आपण पाहणार आहोत मित्रांनो, लहान संख्येला मोठ्या संख्येने कसं भागायचं. एवढ्या दिवस आपण गणित करत होतो की मोठ्या संख्येला लहान संख्येने कसं भागायचं, परंतु आज आपण गणित करणार आहोत की लहान संख्येला मोठ्या संख्येने कसे भागायचे किंवा कसं भागणे. बघा, मी प्रथम तुम्हाला एक गोष्ट क्लिअर करतो, ही कन्सेप्ट क्लिअर झाल्यानंतर तुम्हाला कुठल्याही लहान संख्येला मोठ्या संख्येने भाग देता येणार आहे, त्यामुळं ती कन्सेप्ट अगोदर क्लिअर करतो. बघा, ही कन्सेप्ट आहे. बघा, मी सपोज 1 लिहिला आणि 1 नंतर जर मी दशांश दिला आणि पुढे कितीही शून्य दिलं तर याची किंमत ही एकच असते, लक्षात ठेवा. मी परत काय म्हणते बघा, मी सपोज लिहिलं 5 आणि दशांश देऊन जर मी याच्यावर 5, 6, 7, 8 कितीही शून्य दिले तरी याची किंमत ही 5च असते. आणि हे तुम्हाला शेवटपर्यंत लक्षात ठेवायचंय, त्याच्यामुळे तुम्हाला कुठलंही गणित एकदम चुटकीसरशी सुटणार आहे. बघा, आपण पहिलं गणित घेऊयात, आपण सरळ सोपं पहिलं गणित घेऊयात. आपण 4 ला 5 ने भागूयात. बघा, 4 भागिले 5 बरोबर किती? 4 divide by 5 is equal to what? बघा, आता या प्रश्नामध्ये मी तुम्हाला काय सांगितलंय की आपल्याला भागायचे कितीला? 4 ला. कितीने? 5ने. आता 5ने 4 ला भाग जातो का? नाही जात. मग मी तुम्हाला सांगितलेली पद्धत, याच्यावर दशांश देऊन तुम्ही कितीही शून्य देऊ शकता. लक्षात येते का? आपण 2 देऊयात, 3 देऊयात, ओके, कितीही शून्य देऊयात, पण याचा अर्थ काय असतो? 4च असतो. आता गणित सोडवायचं कसं, हे तुमचा मुद्दा क्लिअर झाला ना? दशांश देऊन शून्य दिल्यानंतर ही किंमत तीच राहते. आता बघा, 5ने 4 ला भाग जातो का? नाही जात. 5 0, बघा वर 0 खाली 0. आता बघा, हे 4 खाली आली जशाच तसे. आता एक लक्षात घ्या, हा शून्य खाली घ्यायचा आहे पूर्ण भाग देण्यासाठी, बरोबर आहे, पण त्याच्यामध्ये काय आलाय? दशांश आलाय. मग हा दशांश काढून टाकण्यासाठी तुम्हाला वर उत्तरामध्ये एक दशांश द्यावा लागतो. ओके, आता फक्त हा डायरेक्ट शून्य खाली घ्या. आता दशांश घ्यायची गरज राहिली का? नाही राहिली. मग आता 5 ने 40 ला भाग जातो का? 5 8 40 किंवा 8 पंचे 40, मग 5 8 हे 40 जशाच जसे. उत्तर काय आलं? 0. म्हणजे फायनल तुमचं उत्तर काय आलं? 0.8. येतंय लक्षात? एवढ्या सोप्या पद्धतीनं तुम्हाला ते करायचंय. याच्यानंतर आणखी असेच थोडे स्टेप बाय स्टेप बाय आपण वाढवत पुढचे गणित बघूयात. बघा लगेच. बघा मित्रांनो, आता आपण गणित घेऊयात. 6 भागिले 8 म्हणजे 6 divide by 8 is equal to what? बघा, इथं मी तुम्हाला काय सांगितलंय, कितीला भागायचंय? 6ला. कितीने भागायचंय? 8ने. 8ने 6ला भाग जातो का? नाही जात. मी सांगितलेली पद्धत करा, दशांश देऊन टाका आणि किती शून्य द्या.
ओके, हे शून्य नंतर कट केले तरी चालते, जेवढे पाहिजे तेवढेच घ्यायचे. ओके, आपण सध्या एकच शून्य देऊया बस का. चला बघा आता 8 ने 6 ला भाग घालण्यासाठी बघा 8 0. ओके, पहिल्यांदा भाग जात नाही कारण आपल्याला हे शून्य खाली घेण्यासाठी पहिली मेथड करावी लागेल. हे 6 ला 6 खाली. आता दशांश आहे म्हणून दशांश उत्तरामध्ये जशाच तसा द्या. आता हे शून्य जशाच तसं खाली घ्या. आता 8 ने 60 ला भाग जातो का? जातो. बघा 8 सती 56, 8 8 64 मोठं होतं म्हणून 8 सती 56 इथे लिहा. ओके, मायनस करा, किती राहिले? 60 मधून 56 गेले, 0 4 राहिलं. आता परत 8 ने 4 ला भाग जातो का? नाही जात, म्हणून मग इथं द्या 0. ओके, आता बघा 8 ने 40 ला भाग आता जातो, 8 2 16, 8 3 24, 8 5 40, 8 पंचे 40 गेला भाग पूर्ण, 8 पंचे 40. काय आलं उत्तर खाली? बाकी किती उरली? 0. फायनल उत्तर किती मिळालं? 0.75. याच पद्धतीने करायचंय, एवढं सोपं आहे ते. बघा याच्या पुढे गणित घेऊयात. बघा आपण पुढचं गणित घेऊयात. आपण काय करूयात, 9 भागिले 10 बरोबर किती? आता आपल्याला 9 ला भाग द्यायचा कितीने? 10ने. बघा आता परत तीच मेथड, 0 द्या, दशांश द्या, 0 द्या. ओके, आता 10 ने 9 ला भाग घालण्यासाठी आता बघा 10 0 0, 9 ला 9 खाली घ्या, जशाच तसे पॉईंट पॉईंट उडून टाकण्यासाठी पॉईंट वर एक पॉईंट द्या, हा 0 जशाच तसा खाली घ्या. आता पॉईंट निघून गेला. आता 10 9 90 मिळालं उत्तर. बाकी किती उरली? 0. फायनल उत्तर किती मिळालं? 0.9. येतंय लक्षात? यापेक्षा थोडंसं अवघड बघूया. बघा लगेच. बघा आता थोडंसं अवघड करूयात. आपण घेऊयात 10ला आपण भाग 12ने भागूयात, चालेल. याच्यानंतर खूप मोठी गणित घेऊयात आपण, काही अडचण नाही. बघा मी सांगितलंय तुम्हाला, आपल्याला 10ला भागायचं, कितीने? 12ने भाग घालायचंय. जातो का? नाही जात. दिलेली मेथड करा, पॉईंट 2 0 द्या. आता भाग जातो की. आता बघा काय करायचं, 12 0 वर 0, ओके, खाली राहिले 10. आता दशांश काढण्यासाठी दशांश उत्तरामध्ये द्या. आता हा 0 जशाच तसा खाली घ्या. आता 12 आणि 100 ला भाग जातो की, 12 आठी 96, इथल्या 12 आठी हे झाले 96. उत्तर किती आलं? 0 4. आता परत 12 आणि 4 ला भाग जातो का? नाही जात, 0 द्या. आता बघा 12 2 24, 12 त्रिक 36, परत किती उरले? 4 उरले. आता परत 4 ला भाग जातो का? नाही, परत 40 करा, परत 12 त्रिक हे 36. आता बघा एक लक्षात ठेवा, परत किती उरले? 4, परत 0. तीच प्रोसेस तुम्हाला करायची, त्याच्यामुळे करत बसायचं नाही, लक्षात ठेवायचं. याच्या डोक्यावर आडवी रेष ओढायची. ओके, म्हणजेच याला आवृत्ती म्हणतात. म्हणजे हे उत्तर असंच राहणार 0.833333, फक्त ही रेष देऊन टाकायचं, कारण प्रत्येक वेळेस बाकी 4 उरते आणि परत आपण 4 वर 0 देतो, परत 40 ला भाग घालतोय, म्हणजे प्रत्येक वेळेस आता हे 3 3 3 3 वाढत जाणार आहे. त्यामुळे ते पूर्ण लिहायची गरज नाही, कारण शेवटपर्यंत न संपणार आहे, भाग जातच राहील. त्यामुळं ही आवृत्तीचं चिन्ह द्यायचं आणि उत्तर सांगायचं 0.8333 पुढे कंटिन्यू राहतं. आवृत्तीचं चिन्ह दिलं की ते समजून जातं. येते लक्षात? याच्यानंतर थोडंसं आणखी अवघड घेऊयात. बघा आता आपण घेऊयात 10 भागिले 15, चालेल का?
10 भागिले 15. बघा लक्षात घ्या, 15ने भागायचं आहे कितीला? 10ला. जातो का भाग? नाही जात. दशांश द्या आणि शून्य वाढवा. आता भाग जातो का? जातो. बघा 15 0 0, वर द्या 0, खाली राहिले हे 10ला 10, हे मायनस चिन्ह, दशांश वर लिहायचंय तुम्हाला. ओके, त्याच्यानंतर हे शून्य जशाच तसं खाली घ्यायचंय. आता 15 आणि 100ला जातो का? बिंदा जातो. 15 पाची 75, 15 सखी 90. ओके, 15 सखी 90, 15 सख 90. आता हे 100 मधून 90 गेले, राहिले 10. आता 15 आणि परत 10ला भाग जातो का? नाही जात. परत शून्य द्या. आता 15 सखी 90, परत किती उरले? 90, बाकी उरली परत 10. आता परत 10ला भाग जातो का? नाही जात. मग अशा गणितासारखंच हे गणित आलं. आता परत 15 सखी 90. आता हे करत बसायचंय का? नाही करत बसायचं. प्रत्येक वेळेस बाकी 10 उरते, त्याच्यामुळं याच्यावर आडवी रेष ओढायची आहे, उत्तरावर आडवी रेष ओढायची आहे, म्हणजे तुमचं उत्तर आलं 0.66. हे करू शकता किंवा 6 लिहायची गरज नाही, 6 वर डायरेक्ट आवृत्तीचं चिन्ह द्या, हे तुमचं उत्तर येतंय लक्षात. याच्यानंतर पुढचं गणित बघा. हा, आता बघा आपण घेऊयात 15 भागिले 50. चालेल का? थोडंसं पुढे जाऊन आता बघा 15 भागिले 50 घेतले, तुम्हाला 50 ने भागायचे कितीला? 15ला. जातो का भाग? नाही जात. दशांश द्या, शून्य वाढवा. ओके, आता बघा 50 शून्यला शून्य, इथं घ्या शून्य, 15ला 15 दशांश तसं, दशांश आता इथं दशांश, उत्तरात पण तुम्हाला दशांश द्यायचा आहे, हे शून्य घ्या जशाच तसं खाली, मग शून्य घेतल्यानंतर झाले 150. आता 50 ने 150 ला भाग जातो का? 5 त्रिक 15, 50 त्रिक 150, जातो की भाग? बघा बाकी किती उरली? शून्य. उत्तर काय आलं? 0.3. येते लक्षात? यापेक्षा थोडंसं अवघड बघूयात. बघा लगेच. बघा आपण घेऊयात 24 भागिले 30, चालेल का? काही अडचण नाही. चला घ्या बिंदासपणे, आपल्याला सांगितल्या पद्धतीनं करा. 24 ला भागायचं आहे, कितीने भागायचं आहे? 30 ने भागायचं आहे. जातो का भाग? नाही जात. दशांश द्या, शून्य वाढवा, चालते की किती वाढू शकता, नंतर ते मोडून टाकले तरी चालतं, कारण त्या पुढच्या शून्यला काही किंमत नाही. दशांशानंतर किती शून्य दिले तर त्याला किंमत नसते, हे मी तुम्हाला सांगितलंय. ओके, आता 30 ने, आता काय करा, 30 शून्य, हे शून्य जशाच तसं, इथं काय उरले? 24, दशांश घ्या उत्तरामध्ये दशांश तसा, आणि शून्य खाली घ्यायचे तुम्हाला, खाली राहिला 240. 30 30 ने 240 ला भाग जातो. ओके, 8 त्रिक 24, 30 8 24 म्हणजे 30 8 240 मिळालं. बाकी किती उरली? शून्य. उत्तर काय आलं? 0.8. येते लक्षात? एवढं सोपं, याच पद्धतीनं करायचं तुम्हाला. याच्यानंतर आणखी थोडंसं टफ बघूयात. बघा बघा एक गणित आहे, 35 भागिले 60 बरोबर किती? बघा मी सांगितल्या पद्धतीने करा, हे पण तुम्हाला अवघड वाटेल पण अवघड नाही. बघा इथं लिहा 35, कितीने भाग द्यायचा आहे? 60 ने. जातो का भाग? नाही जात. दशांश द्या, शून्य वाढवा, कितीही वाढवा. ओके, आता लक्ष द्या, 60 0 0, आपण एक लक्षात घेऊया, इथं दिलं 0, खाली राहिले 35, आता इथं आलाय दशांश, दशांश वरी ढकला. ओके, आता एक शून्य खाली घ्या, हा शून्य घेऊयात खाली आपण. 350 ला 60 ने भाग जातो का? जातो. लक्षात घ्या, आता 6 पंचे 30 म्हणजे 60 पाचा 300, म्हणजे आपण लक्षात घ्या डायरेक्ट 60 पाचा 300 करूयात. ओके, किती उरले?
50. ओके, आता परत 60 ने 50 ला भाग जातो का? नाही. मग आता हा शून्य खाली घ्या. ओके, चला आता परत जातो का भाग? जातो ना. साही साही 36, साही चौकून 42, साही आठी 48. बघा साही आठी 48 म्हणजेच काय आलं? 480. परत शून्य, इथं राहिले 2, इथं राहिले शून्य, परत किती राहिला? 20 राहिला. जातो का भाग? नाही जात. आता परत हा शून्य इथं खाली घ्या, 200. आता 60 ने 200 ला भाग जातो का? साही दोन्ही 12, साही त्रिक 18. ओके, म्हणजे 60 त्रिक 180. आता परत किती उरले? 20 उरले. आता परत आता 20 ला परत 60 ने भाग जातो का? नाही जात. मग आता त्याच्यानंतर इथे एक शून्य देऊन हा शून्य परत खाली घ्या. आता इथे एक शून्य द्या. आता 6 ने परत 200 ला भाग आला, साही त्रिक 18 म्हणजेच 180. परत वजा करा, परत किती उरले? 20च उरले. आता ही आवृत्ती अशीच चालू राहणार. म्हणजे तुम्हाला फायनल उत्तर काय मिळालं? 0.5833 या आवृत्ती देऊ शकताय पुढे, जास्ती 3 लिहायची गरज पडणार नाही. आलं लक्षात? कितीही कशी छोटी संख्या येऊ द्या आणि किती मोठ्या संख्येनं भाग घालायचा असेल तर याच पद्धतीने घालायचा, एकदम चुटकीसरशी उत्तर निघतं. याच्यापेक्षा एक शेवटचं गणित घेऊयात, थोडं स्टेप घेऊयात, खूप छोटी संख्या घेऊया आणि खूप मोठी संख्येने त्याला भागूयात. बघा लगेच, बघा मित्रांनो शेवटचं गणित घेऊयात. 2 Divide by 90 is equal to what, म्हणजे 2 भागिले 90 बरोबर किती? बघा मी सांगितल्या पद्धतीनं करा. 2 ला भागायचं आहे, कितीने? 90 ने. जातो का भाग? नाही जात. सांगितलेली पद्धत करा, दशांश द्या, शून्य वाढवा. ठीक, आता बघा 90 शून्य, अगोदर शून्य घ्या, 2 ला 2 दशांश तसे. आता हा दशांश वरी उत्तरामध्ये ढकला. ठीक, आता हा शून्य घ्यायचा आहे खाली. आपण एक लक्षात घ्या, आता परत 90 ने शून्यला भाग जातो का? नाही जात. दुसरा एक शून्य घ्यायचा आहे, पण हा शून्य घेत असताना काळजी घ्यायची, उत्तरामध्ये एक शून्य द्यावाच लागतो. लक्ष द्या मी काय सांगतोय. इथं 20 ला भाग जातोय का 90 ने? नाही जात, म्हणून आणखी एक शून्य वाढवताना उत्तरामध्ये एक शून्य द्यायचा आहे, ही काळजी घ्या. ओके, आता इथे एक शून्य घेतला. आता 90 ने 200 ला भाग जातो का? जातो. 9 दोन्ही 18, 9 त्रिक 27 मोठं होतं, 9 दोन्ही 18 म्हणजेच काय आलं? 90 दोन्ही 180. किती उरले? 20 उरले. आता परत 90 ने 20 ला भाग जातो का? नाही जात. हा शून्य घ्या खाली. आता परत 90 दोन्ही 180, परत तिथंच आलं. परत बाकी किती उरली? शून्य. आता परत इथे एक शून्य देऊन हा शून्य परत खाली घ्या. आता परत लक्षात घ्या, 90 दोन्ही 180 हे कंटिन्यू चालूच राहणार आहे. परत बाकी किती उरली? 20. येते लक्षात? ही कंटिन्यू चालू राहणार आहे. म्हणजे तुम्हाला फायनल उत्तर मिळाले 0.222, किंवा तुम्ही डायरेक्ट लिहू शकता 0.22 आवृत्तीचं चिन्ह द्यायचं. ओके, येते लक्षात? तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा, आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहिजे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.